मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
जुना रेणापूर नाका ते बालाजी मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम. नागरिकांच्या तक्रारीची माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी घेतली दखल. लातूर प्रतिनिधी, शुक्रवार दि. 4 एप्रिल 2025. लातूर शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील जुना रेणापूर नाका ते बालाजी मंदिर परिसरातील तुंबलेल्या नाल्यांमुळे रस्त्यावर साचलेल्या अस्वच्छ पाण्याचा प्रश्न गंभीर बनला होता. तसेच रस्त्यावरील खड्डे आणि बाजूची झाडी यामुळे नागरिकांना अडचणी येत होत्या. या समस्येची तक्रार डॉक्टर पवन लड्डा यांनी राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण सांस्कृतिक कार्यमंत्री आणि लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्याकडे केली. आमदार अमित देशमुख यांनी या तक्रारीची तातडीने दखल घेत मनपा आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांना या परिसरात स्वच्छता मोहीम राबवून रस्ता खुला करण्याचे निर्देश दिले. राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण सांस्कृतिक कार्यमंत्री आणि लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी या परिसरातील परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी विष्णुदास धायगुडे आणि डॉक्टर पवन लड्डा यांना पाहणी करण्यास सांगितले. त्यानंतर मनपा आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांना या परिसरातील स्वच्छतेसह मोहीम राबवून रस्ता खुला करण्याचे, सर्व असुविधा दूर करून नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याचेही सांगितले. मनपाची स्वच्छता मोहीम. लातूर मनपा स्वच्छता निरीक्षक हिरानारायण कांबळे आणि त्यांच्या स्वच्छता पथकाने साफसफाईचे काम सुरू केले आहे. बालाजी मंदिर परिसरात काही ठिकाणी नाली बांधकामात तांत्रिक दोष आढळल्यामुळे पाणी प्रवाहामध्ये अडथळा निर्माण होत होता. यासाठी मनपा शहर अभियंत्यांना परिसरातील नाले आणि रस्त्यांची दुरुस्ती करण्यास सांगितले आहे. नवीन बसस्थानक परिसरात पथदिवे लावण्याबाबत येणार आहेत. जुना रेणापूर नाका चौकातील रस्त्यावरील खड्डा बुजवण्यात आला आहे. जुना रेणापूर नाका ते बालाजी मंदिर रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाढलेली झुडपे तोडण्याचे काम केले जाणार आहे. साफसफाई करून खड्डा बुजवल्यामुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त करून आमदार अमित देशमुख यांचे आभार मानले आहेत.